आपण पाहत आहात Action Maharashtra News.
या ठिकाणी मी प्रशांत सुनील डोळस, बहुजन समाज पार्टी पुणे शहर प्रभारी, आज गेले दोन दिवस महाडच्या सत्या महाडच्या कोकण भूमीत आज मनुस्मृतीचं दहन केलं आहे जितेंद्र आव्हाड भाऊंनी. त्या जितेंद्र आव्हाड भाऊंचं खऱ्या अर्थानं सर्वांनी स्वागत करायचं होतं, पण या ठिकाणी काहींना पोटात दुखल्या गेलं, काहींच्या पोटातला गोळा वर आला, कारण जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्याचं त्या दहनाचं दहनाचं निषेधामध्ये त्यांच्या त्यांच्या द ते दहन करत असताना त्यांच्यावरती अनावधानाने तो बाबासाहेबांचा फोटो असलेलं पुस्तक फाडण्यात आलं. त्यांना ती चूक लक्षात आली आणि त्यांनी ती माफी मागितली. पण ह्या महाराष्ट्राचा राज्यपाल आणि या पुण्याचा पालकमंत्री यांनी ज्यावेळेस शिवाजी महाराजांबद्दल बोललं, महात्मा फुलेंबद्दल बोललं, त्यांनी कुठल्याही प्रकारची माफी न मागताही त्यांना या ठिकाणी क्लीन चिट दिली जाते. आणि भीमा कोरेगाव दोन हजार अठराला घडतं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला किंवा त्यांच्यासोबत असणारी राष्ट्रवादीची पिलावळ, राष्ट्रवादीला व त्यांच्यासोबत असणाऱ्या मिंदे सरकारला या ठिकाणी वाटलं नाही की कुठल्या प्रकारचा या ठिकाणी समाजावर हल्ला झाला आहे तर त्या समाजाचा निषेध करा, समाजाच्या बाबतीत रस्त्यावर उतरून निषेध करावा. कारण तो निषेध त्यांनी का केला नाही, कारण तो जे हल्ला केला करणारी जी जमात होती, हल्ला करणारी जी माणसं होती ती या फडणवीसचे लागेबंदे भिडे आणि एकबोटे यांनी केलेलं कारस्थान होतं. म्हणून त्या ठिकाणी हे कुणीही रस्त्यावर उतरले नाहीत आणि यांनी या ठिकाणी जितेंद्र आव्हाडचा निषेध न करता, निषेध फक्त त्यांनी बाबासाहेबांचं नाव घेऊन जितेंद्र आव्हाडचा निषेध केला, पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी मनुस्मृती जाळल्याचं समर्थन केलंय. मनुस्मृती जाळली म्हणून त्याचा त्यांना राग आला आणि त्याचा पुळका आला आणि त्याच्या निषेध त्याच्या विरोधात त्यांनी ही निदर्शनं केलेली आहेत. बाबासाहेबांचा विरोध किंवा बाबासाहेबांना विरोध म्हणून जितेंद्र आव्हाडचा निषेध न करता जितेंद्र आव्हाडाला विरोध, मनुस्मृती जाळल्याचा विरोध केलेला आहे. तर कुठल्याही समाज बांधवांनी व भीम सैनिकांनी या जितेंद्र आव्हाडाच्या कृत्याला गांभीर्याने न घेता त्याच्याकडे दुर्लक्ष करावं, कारण जितेंद्र आव्हाड हे आंबेडकरी चळवळीत वाढलेले आहेत. आंबेडकरी चळवळ ते चांगल्या प्रकारे सांगतात, आंबेडकरी चळवळ त्यांनी चांगल्या प्रकारे थोपा थोपवलेली आहे. म्हणून त्यांना आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र जाणतोय आणि समजतोय, म्हणून त्यांना कुठंतरी बदनाम करण्याचं काम आणि त्यांचा बुरका फाडण्याचं काम या ठिकाणी बी जे पी आणि त्यांची पिलावळ राष्ट्रवादी शिंदे सरकार आणि एन सी पी अजितदादा अजितदादाची एन सी पी या सर्व प्रकारे एक या ठिकाणी त्यांच्या विरोधात पावलं उचलत आहे, पण त्याचा काही फरक व परिणाम पडणार नाही. समाज हा जागरूक आहे. समाज आता एक प्रत्येक गोष्टीवरती गांभीर्याने लक्ष देऊन कुठल्याही प्रकारे रस्त्यावर उतरायचं नाही उतरायचं याचं गांभीर्य लक्षात घेऊन रस्त्यावर उतरतो. म्हणून कालचा निषेध हा आंबेडकरी चळवळीने न करता राष्ट्रवादी काँग्रेस व बी जे पीच्या दलालांनी व राष्ट्रवादीच्या दलालांनी व शिंदे सरकारच्या दलालांनी केला आहे. त्यामुळं आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी जनता या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या त्या कृत्याचा आम्ही निषेध करतोय, पण त्यांच्या ते अनावधानाने झालेलं आहे, त्यामुळं त्यांनी दिलगिरी मागितली. त्याबद्दल आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी जनतेने दुर्लक्ष करावं एवढेच या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने सर्व समाजाला आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. Action Maharashtra News चॅनलच्या माध्यमातून जे आपण या ठिकाणी मला लोकांसमोर माध्यम मांडायचं न्याय दिल्याबद्दल आपलेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.